आत्तापर्यंत जरांगे पाटील हे कधीच कुठल्या जाती धर्मावर बोललेले नाहीत. ते वैयक्तिक सरकारला बोलतात, ते वैयक्तिक व्यक्तीला बोलतात, ते वैयक्तिक राजकारणी माणसांना बोलतात, पण ते कधीच कुठल्या जाती धर्मावर कधीच बोलले नाहीत, कधीच. आणि तरी पण ही बाई काय बोलते की म्हणे जरांगे पाटील जाती भेद पसरवतो, जरांगे पाटील असा करतो, जरा काय जरा नंग्यात असा करतो, जरा नंग्या असा करतो. खरी जातीवादी कुत्री तर ही बाई आहे. तुम्ही हिचे व्हिडिओ बघा. मुसलमान बांधवांना ही डायरेक्ट लांडेशिवाय बोलत नाही. वेळोवेळी त्या लोकांना हिनं घाणेरड्या शब्दात बोलते आणि उलट जरांगे पाटलांना म्हणते की ह्याला त्या मुसलमान लोकांचा एवढा पुळका का? तर बाई, प्रत्येक धर्मात एखादं माणूस वाईट असलं म्हणून टोटल सगळेच त्या धर्माचे लोक वाईट नसतात. पहिले ही तुला माहिती करून घे. आणि तू छत्रपती शिवाजी महाराजांची कन्या म्हणती, जिजाऊची कन्या म्हणती ना स्वतःला, तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यात मुसलमान पण होते बरं का, महाराजांचे मावळे. एवढंच नाही, आत्ता सीमेवर जे बांधव आपल्या देशाचं रक्षण करतात सैनिक बनून, त्या बांधवात पण मुसलमान लोकांचे पोरं पण आहेत बरं का. पण तू वेळोवेळी हिंदू धर्म आणि मुसलमान असं बोलती. मी स्वतः पण एक हिंदू आहे, मी पण हिंदू धर्माचं रक्षण करते, पण हिंदू धर्मासारखा आधी वागायला शिक. प्रत्येक व्यक्तीला आपल्या जाती धर्मावर बोलल्यानंतर राग येतोच बरं का, येतोच. आणि प्रत्येक व्यक्तीचं कर्तव्यच आहे की आपल्या जाती धर्माचं पालन करणे. पण तू इतकं स्वतः तू जातीभेद करती आणि तू जरांगे पाटलांवर आरोप करती. जरांगे पाटील कधी कुठल्या जातीवर बोलले ग? जरांगे पाटील फक्त गोरगरीब बोलतात, माझा मराठा समाज बोलतात आणि ते फक्त आरक्षणाचं बोलतात. आणि आत्ता संतोष भैयाची जी हत्या झाली त्या हत्येविषयी बोलतात, आक्रोश मोर्चाच्या विषयी बोलतात. तर तू त्याला जातीय वळण देतीस. तर तुझ्या माहितीसाठी सांगते, जरांगे पाटील जेव्हा पुण्यात आले तेव्हा त्यांनी एक पत्रकार परिषद घेतली होती आणि त्या पत्रकार परिषदेत जरांगे पाटलाचे स्पष्ट शब्द होते बरं का, ऐक तू आधी, की ज्या वेळेला आक्रोश मोर्चा असतील, आक्रोश मोर्चेत येताना राजकारणी लोकांनी राजकारणी म्हणून नाही येता एक सामान्य नागरिक म्हणून या. संतोष भैयाच्या हत्याला कुठलंही जातीभेदाचं वळण देऊ नका, हे स्पष्ट जरांगे पाटील सांगतात. ती कधीच कुठल्या जातीचं बोलत नाहीत, कधीच.
ते वेळोवेळी फक्त मराठा समाजाला आरक्षण पाहिजे यासाठी बोलतात आणि गोरगरीब, मग ती कुठल्याही जाती धर्मातले लोक असू द्यात, मी गोरगरीब लोकांसाठी नेहमी त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहणार, त्यांना न्याय मिळण्यास मिळण्यासाठी मी नेहमी उभं राहणार, हे शब्द आहेत जरांगे पाटलांचे. पण तू त्याला राजकारणाचं वळण देतेस, तू त्याला जातीचं वळण देतेस. ते कधीच इथल्या गोष्टीवर बोलत नाहीत आणि ती भाजप सरकारवर चिडत नाहीत ग, ते सरकारवर चिडतात. आणि आता सध्या किंवा लॉकडाऊन नंतर सरकार भाजपचं आहे. जसं जरांगे पाटलांनी आपल्या ह्याच्यासाठी आरक्षणासाठी जसं आंदोलन चालू केलं आहे तेव्हापासून सरकार भाजपचं आहे आणि ते सरकारला बोलतात, कोण्या एका व्यक्तीला बोलत नाहीत. मग त्यामुळं ना तुझे ही गैरसमज काढून टाक. वेळोवेळी तू चुकीचं जनतेत पसरवते, जनतेची दिशाभूल करतेच, पहिलं हे बंद कर. कधीच ते कुठल्या जातीविषयी बोलले नाहीत, कधीच. वेळोवेळी ते फक्त अन्यायाच्या विरोधात लढा द्यायचं म्हणतात, वेळोवेळी ते गोरगरिबांविषयी बोलतात, वेळोवेळी ते आरक्षणाविषयी बोलतात. आता सरकारच फडणवीस साहेबांचं आहे, फडणवीस साहेबच त्या सरकारमध्ये आहेत, तर तू विनाकारण फडणवीस साहेबांना असं बोलले, फडणवीस साहेबांना तसं बोलले. आणि आत्तापर्यंत तू म्हणती की बायकांना नीट बोलत नाही असं, आत्तापर्यंत कोणत्या एका बाईला ते वाईट बोलले ग? तू एवढं कुत्र्यासारखं भुकती, नको ती घाण बोलती, नको ती तोंड घाण करती, तरी ती कधी तुझ्यावर तरी बोलले का आत्तापर्यंत? आणि तू काय सांगते की जरांगे पाटील समर्थकांना लावून देतो अंगावर बायकांचा अपमान करायला. कोण बोळेनं दूध पित नाही की कुणाचं ऐकून स्वतःवर एवढे आरोप घ्यायला. लोकांना तळतळ वाटते की जरांगे पाटील समाजासाठी झटत आहेत, काहीतरी प्रयत्न करत आहेत आणि तुझ्यासारखे कुत्रे भुकत आहेत, म्हणून लोक तुला विरोध करतात. कळलं का? त्यामुळं ना हे असं चुकीचं पसरवायचं बंद कर.